मित्रांनो, लाईव्ह येण्याचे कारण असं की चालू असलेल्या निवडणूकमध्ये उभे असलेले राजकारणी मंडळी तसेच उमेदवार कसा असावा हे जर पाहिलं तर उमेदवार असा असावा की निलेश सांबरे साहेबांसारखा, जो जनतेसाठी झटणारा. निलेश साहेब सांबरे साहेबांचं कार्यकाल बघितले तर महिला सक्षमीकरण तसेच शिक्षण, आरोग्य तिन्ही बाबतीत यांचे हात कोणीही धरू शकणार नाही. आणि इतर नेत्यांचे कार्य बघितले तर यांनी कुठलं असं चांगलं कार्य केलं आहे आपल्या खिशातून पैसे टाकून, हे दाखवा. त्यामुळं जर तुम्हाला चांगला नेता हवा असेल तर तुम्ही निलेश सांबरे साहेबांनाच वोट करा आणि प्रगतीकडे पाऊल उचला. निलेश सांबरे जर निवडून आले तर खरंच गरिबांचा कैवारी म्हणून ओळखणारे निलेश सांबरे भरपूर काही करू शकतात. त्यामुळे कुठेतरी बदल घडवायचा आहे आणि तो आपणच घडवू शकतो, हे लक्षात घ्या आणि विचार करून वोट करा. धन्यवाद.